यानंतरची बातमी पालघरमधून. पालघर जिल्ह्याला सध्या आज पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. पालघरमधील सर्व शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी देण्यात आलेली आहे. मध्यरात्रीपासून पावसानं विश्रांती घेतलेली होती, मात्र मुसळधार पावसाचा हवामान विभागानं अंदाज दिल्यानंतर आता पुन्हा एकदा प्रशासन अलर्टवर आलेलं आहे. पालघर जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीपासूनच पावसानं विश्रांती घेतलेली होती, मात्र आज जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट दिल्यानंतर आज शाळा आणि महाविद्यालयांना जिल्हा प्रशासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे.
गेल्या दोन दिवसापासून मुसळधार पाऊस आहे तो सुरू आहे. त्यामुळे कवडास तसेच धामणी या गावात शेजारील असलेल्या साठ गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यासोबत आज हवामान खात्याकडून पालघर जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आल्याने पालघर जिल्ह्यातील शाळा विद्यालय यांना प्रश-, जिल्हा प्रशासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यासोबत जिल्ह्यातील सकल भागामध्ये डहाणू, तलासरी, पालघर, विक्रमगड या ठिकाणी पाणी सकल भागात जे पाणी भरत आहे त्या ठिकाणी नागरिकांनी न जाण्याचा इशारा आहे तो जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. त्यासोबत आज, अ, काल रात्रीपासून पालघर जिल्ह्यामध्ये पावसाने विश्रांती घेतलेली आहे. त्यामुळे धरण क्षेत्रात, अ, पाण्याची पातळी आहे ती थोडी कमी झालेली आहे. मात्र तरी सुद्धा जिल्हा प्रशासनाकडून, अ, खबरदारी म्हणून, अ, नदीकाठच्या गावांना, अ, धोक्याचा जो आहे तो इशारा देण्यात आलेला आहे. अ, त्यामुळे आज पालघर जिल्ह्यातील, अ, शाळा ज्या आहेत त्यांनाही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. Jai Maharashtra News चॅनलसाठी विनायक पवार, पालघर.